आज आपण लहान मुलींचा लेंगा ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते पाहूया. तर तीन मीटर मी कपडा घेतलेला आहे, त्याला फोल्ड करून घेतलेला आहे. जितकं तुम्हाला फोल्ड करायचं तेवढं फोल्ड करून घ्या. आता आपल्याला फोल्डसाठी पाच इंच ठेवायचा आहे, चार ते पाच इंच ठेवू शकता. दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे. नेट असल्यामुळे थोडंसं वरती जातं आणि थोडं उंची जास्तच असावी. हे फोल्ड आपलं असं पाच इंच होणार आहे, त्याच्यानंतर दोन इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आता जिथून आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे तिथून आपल्याला उंची घ्यायची आहे, तर पूर्ण उंची घ्यायची जितके असेल ती, आणि त्याच्यामधनं दोन इंच वजा करायचा आहे कमरेचा बेल्टसाठी. हे बघा, वरती आपण बेल्टसाठी पण ठेवलेला आहे. तर तीस इंच उंची आहे, तर मी अठ्ठावीस इंच उंची ठेवलेली आहे. आता एक लाईन मारून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायचा आहे. अस्तर पण आपल्याला पूर्ण उंची ठेवायची आहे, पाच इंच आपण खाली सोडलेलं आहे, तर दोन इंच आपलं अस्तर आहे ना ते फोल्ड होणार आहे. तर अस्तर पण आपल्याला एवढंच ठेवायचं आहे. हे दोन इंच आपलं फोल्ड होईल. अस्तरचा कपडा मी दोन मीटर घेतलेला आहे. आता आपण ब्लाऊजची कटिंग बघूया. तर चार फोल्ड करून घ्यायचा आहे कपड्याचा. आता किती उंची आहे आपली, तर बारा इंच उंची आहे, त्याच्यापेक्षा आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. शोल्डर जितकी असेल ना त्याचा अर्धा घ्यायचा आहे, तर साडेपाच शोल्डर घेतलेले आहे. तर आपला मुंड्याचा भाग पण आपल्याला साडेपाच इंच ठेवायचा आहे. बारीक अंगाने असेल तर पाच इंचापर्यंत. आता इथून आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच आणि दीड इंच शिलाईसाठी ठेवायचा आहे. दीड ते दोन इंच ठेवा. कमरेचा पण आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे आणि अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे आणि शिलाईसाठी पण आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. आता इथून गळा घ्यायचा आहे, तर दोन इंच गळा घ्यायचा आहे. दोन इंचापेक्षा जास्त गळा घ्यायचा नाही, नाहीतर मग गळा फाकेल. आता इथून क्रॉसमध्ये आपल्याला समोरचा गळा पाच इंच घ्यायचा आहे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मध्ये राऊंड शेप द्यायचा आहे. मागचा गळा आपल्याला तीन इंच घ्यायचा आहे, याचा पण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि राऊंड शेप द्यायचा आहे. मुंड्याला पण आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे. आता कटिंग करून घ्यायचे. तर पहिल्यांदा मागचा गळा दाखवल्याप्रमाणे कटिंग करायचा आहे दोन्ही एकत्र.
थोडासा कॅमेरामुळे मला थोडं कटिंग करायला त्रास होतोय. माझ्याकडे शूटिंग करायला कोणी नाही आहे, त्याच्यामुळे मलाच ते एकदम ॲडजस्ट करून शूटिंग करायला लागते. त्याच्यामुळे माझं लक्ष कॅमेऱ्यात पण ठेवायला लागतं आणि कटिंगमध्ये पण ठेवायला लागतं आहे. आता आपला ब्लाऊज कटिंग झालेला आहे. आता एक भाग आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे, आतला भाग बाजूला काढून घ्यायचा आहे आणि जो समोरचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. गळा आहे तो, इथे तुम्ही कोणतेही गळे कापू शकता. मुंड्याचा भाग पण आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे समोरच्या ह्याचा फक्त. तर आपलं कटिंग झालेलं आहे अस्तरचं. आता नेटवर कटिंग करायचं आहे. जर जे अस्तर कापलेलं आहे त्याचा डबल भाग करून घ्यायचा आहे नेटवर आणि दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचं आणि तंतोतंत कट करायचं नाही आहे, थोडंसं गॅप ठेवायचा आहे. हे बघा, तर समोरचा भाग आपला कापून झालेला आहे. आता मागचा पण भाग ह्याच पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर आपला ब्लाऊज कापून झालेला आहे. आता शिवायचा कसा ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. हा जो मागचा भाग आहे आपला तो आधीच कटिंग करायचा नाही, आपण जेव्हा शिवू ना तेव्हा कटिंग करायचा आहे. आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ आधी पाहिजे आहेत ते मला कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.